कोकण पदवीधर मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार संजय मोरे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांनी पाठिंबा असल्याचे जाहीर केले आहे. महायुतीकडून कोकण पदवीधर मतदारसंघातून भाजपकडून निरंजन डावखरे आणि शिंदे शिवसेनेकडून संजय मोरे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संजय मोरे यांना उमेदवारी अर्ज मागे घेण्यास सांगितले आणि आज संजय मोरे यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला. आपण महायुतीच्या नेत्यांशी बोलून आणि त्यांचे आदेश मानत उमेदवारी अर्ज मागे घेतला. तसेच महायुतीचा उमेदवार म्हणून निरंजन डावखरे यांचे काम करून त्यांना निवडून आणणारा विश्वास संजय मोरे यांनी व्यक्त केला आहे.
आपल्याशी मीडियाशी मी स्वतः बोललेलो आहे की शेवटी आम्ही मी महायुतीचा उमेदवार असेल आणि महायुतीच्या नेत्यांमध्ये जी काही चर्चा होईल आणि तो काही निर्णय होईल तो आमच्या महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना तो बंधनकारक आहे आणि आम्ही तो मान्य करू. आणि त्याप्रमाणे आता ते माननीय प पक्षाचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे साहेब यांनी आम्हाला आदेश केला की आपण फॉर्म विड्रॉ करायचा आहे आणि आपल्या महायुतीचे उमेदवार म्हणून निरंजन डावखरे असतील आणि त्यानुसार त्यांच्या सूचनेनुसार मी आज या ठिकाणी कोकण भवनला येऊन आज फॉर्म विड्रॉ केलेला आहे. आमचे केदार काळे जे आहेत त्यांनी, हे आमचे प पक्षाचे प्रवक्ते आहेत, त्यांनी फॉर्म भरला होता आणि आम्ही दोघांनी फॉर्म विड्रॉ केला आणि आता महायुतीचे उमेदवार म्हणून निरंजन डावखरे असतील आणि त्यांना आम्ही महायुतीचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी एक दिलाने काम करून त्यांना भरघोस मताने निवडून आणू.